चंद्रपूर जिल्ह्यातील गुन्हेगारीचा आलेख वाढत असतानाच एका तरुणाच्या हत्येनं परिसरात खळबळ उडाली आहे. कोरपणा तालुक्यात एका चोवीस वर्षीय तरुणाची हत्या झाल्याचं उघड झालंय. विश्वास मालेकर असं या मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी आरोपी सुनील पवार यास अटक केली आहे. परिसरात एक बेवारस मृतदेह पडलेला असल्याची माहिती कोरपणा पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर त्यांना शंका आली. त्यांनी तपासाची चक्रे फिरवली असता पोलिसांच्या तपासात ही हत्या असल्याचं समोर आलं. जुन्या वादातून ही हत्या झाली होती. मृतक आणि आरोपी यांच्यात वादावादी झाली. यातूनच आरोपीनं मारहाण केली आहे. झटापटीत आरोपीनं जोरदार धक्का दिल्यानं विश्वास मालेकर जमिनीवर कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तिथेच पडून त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोरपणा पोलिसांनी आरोपी सुनील पवार यास अटक केली आहे. मृतदेहाचं शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय कोरपणा येथे करण्यात आलंय. या घटनेचा पुढील तपास S D P O Ravindra Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Sunil गाडे यांच्या नेतृत्वात P S I Devanand Kekan, Sainath Jaybhaye, Prabhakar Jadhav हे करीत आहेत.